Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी परभणी तालुक्यातील लोहगाव येथे आज सोमवार एकोणतीस एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोहगावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ज्ञानोबा पवळे, रवींद्र पवळे, सुनील भाऊ पवळे, रवी पंडित, अमोल कदम, बालाजी काळे, विनोद काळे, गजानन खंदारे, दयानंद खंदारे, कैलास गालफाडे, ऋषी अवचार, कुलदीप कुरवाडे, कामेश वाघमारे, लोहगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, लोहगाव, परभणी.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आज लोहगाव नगरीमध्ये सर्व बौद्ध बांधवातर्फे सर्व लोहगावच्या सर्व जाती धर्माच्या वतीने हे जयंती सोहळा या नगरीमध्ये निघालेला आहे आणि स- या जयंतीत सर्व जाती धर्माचं सहकार्य आहे, सर्व जाती धर्माचे लोकांचा सहभाग आहे आणि हे संविधान वाचवण्यासाठी सर्वांचं मत, सर्वांनी संविधान वाचवण्यासाठी सर्व बौद्ध, इतर बरेचसे ओबीसी, एस टी यांनी वंचित बहुजन आघाडीला संविधान वाचवण्यासाठी मतदान केलेलं आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.